राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 3. राज्यातील 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण सोडत राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केले असून लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. 4. परभणी जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू असून अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले आहे. यामुळे संसारोपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. 5. कल्याणच्या शहाड परिसरात जमिनीच्या वादातून काका आणि पुतण्या यांच्यात मोठा वाद झाला असून या वादाने हिंसक रूप धारण केल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. 6. कल्याण शहरात गुंडांनी एका हॉटेल चालकाला क्षुल्लक कारणावरून बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. यामुळे कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. 7. सरसंघचालक मोहन भागवत यांनी अखंड भारत या संकल्पनेचा पुनरुच्चार करताना आपल्या घराची एक खोली हिसकावून घेण्यात आली आहे असे विधान केले आहे. 8. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजण्याची शक्यता असून या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची चिन्हे आहेत. 9. पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर कार्तिकी एकादशी सोहळ्यानिमित्त 24 तास भाविकांसाठी खुले ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मंदिर समितीने घेतला आहे. 10. अभिनेत्री गौतमी पाटीलच्या गाडीचा अपघाताआधीचा CCTV footage समोर आला असून अपघाताच्या कारणांचा पोलीस कसून तपास करत आहेत. 11. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आरक्षण सोडतीनुसार राज्यातील 33 पैकी 17 नगरपरिषदांसाठी महिला आरक्षण लागू करण्यात आले आहे. 12. मुंबईचा महापौर मराठीच होणार असे ठाम वक्तव्य शिवसेना उबाठा खासदार संजय राऊत यांनी केले असून मुंबई महानगरपालिका निवडणुकीची उत्सुकता वाढवली आहे. 13. धुळे जिल्ह्यातील दहिवद येथे पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास एका पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा पडला असून दरोडेखोर लाखो रुपयांची रोकड घेऊन पसार झाले आहेत. 14. काँग्रेस नेते बाबासाहेब थोरात यांच्या समर्थकांनी संगमनेरमध्ये त्यांच्या भावी मुख्यमंत्रीपदाचे बॅनर लावले आहेत. लोकसभेला वार फिरले जोरात, आता महाराष्ट्रात मुख्यमंत्री बाबासाहेब थोरात असा उल्लेख त्यावर आहे. 15. पुण्यातील कोथरूड भागात गुंड निलेश घायवळच्या घराची पोलिसांनी झाडाझडती घेतली असून त्याच्या अवैध धंद्यांशी संबंधित काही महत्त्वाचे पुरावे हाती लागण्याची शक्यता आहे. 16. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यावर खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा टीका केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचा लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला असं राऊत म्हणाले. 17. राज्यातील अनेक जिल्हा परिषद शाळांनी पाढानेता हा अभिनव उपक्रम राबवला असून यातून विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आणि पाठांतराची आवड निर्माण होत आहे. 18. दिवाळी जवळ आली असतानाही राज्य सरकारने घोषित केलेला आनंदाचा शिधा योजना आर्थिक चणचणीमुळे अजूनही कागदावरच आहे. यामुळे गरजूंना मदत मिळण्यास विलंब होत आहे. 19. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर येथील दुय्यम निबंधक कार्यालयात अचानक धाड टाकली. यावेळी एका अधिकाऱ्याच्या ड्रॉवरमध्ये पैशांचे बंडल सापडल्याने मोठी खळबळ उडाली. 20. राज्यातील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी नंदुरबारच्या जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या खाऊचे पैसे गोळा करून दिलदारपणा दाखवला आहे.
21. अमेरिकेत एका 27 वर्षीय भारतीय विद्यार्थ्याची गोळ्या झाडून हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. परराष्ट्र मंत्रालयाने या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. 22. एअर चीफ मार्शल यांनी ऑपरेशन सिंधूरमध्ये पाकिस्तानची 4-5 F-16 विमाने पाडल्याचा मोठा खुलासा केला असून भारतीय हवाई दलाचं शौर्याचे कौतुक होत आहे. 23. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांना भरीव मदत न दिल्यास आपण मोठा निर्णय घेऊ, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिला आहे. 24. TCS company जगभरात मोठ्या प्रमाणात नोकर कपात करणार असल्याची चर्चा असून AI तंत्रज्ञान आणि जागतिक धोरणांमुळे हे गणित बिघडल्याचे बोलले जात आहे. 25. मुंबईतून लवकरच स्लीपर वंदे भारत एक्सप्रेस धावणार असून ही ट्रेन विमानासारख्या वेगाने 1600 किमीची अंतर अवघ्या 12 तासात पूर्ण करेल, अशी माहिती रेल्वे मंत्रालयाने दिली आहे. 26. RBI गव्हर्नरनी EMI बुडाल्यास तुमचा फोन बंद होणार नाही, अशी मोठी माहिती दिली आहे. यामुळे कर्जदारांमध्ये पसरलेल्या अफवांना पूर्णविराम मिळाला आहे. 27. काकडीपासून बनवल्या जाणाऱ्या पारंपरिक धोंडस या गोड पदार्थाची रेसिपी सोशल मीडियावर चांगलीच चर्चेत आहे. कमी कॅलरीजमुळे आरोग्यप्रेमींमध्ये त्याची मागणी वाढली आहे. 28. ज्येष्ठ अभिनेत्री प्राजक्ता माळी हाचा नवीन पारंपरिक लुक सध्या सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आहे. तिच्या चाहत्याने या लुकचे मोठ्या प्रमाणात कौतुक केले आहे. 29. मुंबईतील गुन्हेगारीला बळ देणारा दादा कोण आहे, असा थेट सवाल करत काँग्रेसच्या नेत्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर हल्लाबोल केला आहे. 30. सणासुदीच्या काळात सोन्याच्या दराने उच्चांक गाठला असून दिवाळीपर्यंत सोन्याचा भाव 1,25,000 रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता सराफा व्यावसायिकांनी वर्तवली आहे.